New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
एमडी ड्रग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मेफेड्रॉन या अंमली पदार्थ विक्री प्रकरणी इचलकरंजीतील शहापूर पोलिसांनी 19 जुलै रोजी कोरोचीतील वृषभ खरात याला अटक केली होती. या कारवाईत पोलिसांनी खरात याच्याकडून 134 ग्रॅम मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ आणि रोख रकमेसह 6.75 लाखांचा मुद्देमाल जप्त केला होता. न्यायालयाने त्याला 24 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. या गुन्ह्याच्या प्राथमिक तपासात खरात हा एमडी ड्रग खरेदीसाठी विमानानं दिल्लीला जात होता आणि येताना कोणाला संशय येऊ नये म्हणून ट्रकला हात करून किंवा रेल्वेनं परत येत होता. तसेच इचलकरंजी परिसरातील नामचीन गुन्हेगारांना आणि गोव्यालाही अंमली पदार्थ विकत असल्याचं तपासात समोर आलं होतं. त्याच्याकडे केलेल्या पोलीस तपासात आणि त्याच्या कॉल रेकॉर्डवरून पोलिसांनी यड्रावमधील आकाश माने आणि शहापूरमधील विनीत गंथडे या पोलीस रेकॉर्डवरील दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी खरात याच्याकडून एमडी ड्रग घेऊन ते विकत असल्याची कबुली दिली. दरम्यान या गुन्ह्यात अटक केलेल्या खरात याची पोलीस कोठडीची मुदत संपली. त्यामुळे खरात याच्यासह माने, गंथडे या तिघांना पोलिसांनी आज न्यायालयात हजर केलं असता सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.